व्हिडिओची सुरुवात करण्याआधी हा व्हिडिओ बघा.
अभी आपने क्या देखा था, बताना बेटा.
मम्मा के ऊपर पहले कुछ डाला, फिर मम्मा को चाटा मारा, फिर लाइटर से आग लगा दी थी.
या 7 वर्षाच्या मुलाने त्याच्या आईला जिवंत जळताना बघितलंय. त्याच्या आईला अमानुषपणे मारहाण करणारे लोक होते त्याचे वडील आणि आजी. त्याच्या आईचं नाव होतं निक्की गुज्जर. दिल्लीच्या ग्रेटर नोएडा परिसरातील ही धक्कादायक घटना. निक्कीला मारहाण करतानाच्या पेटलेल्या शरीरासोबत मदतीसाठी किंचाळतानाच्या व्हिडिओजनी संपूर्ण देशाला हादरवलंय. हे व्हिडिओज काढले होते तिच्या बहिणीने, जी या परिस्थितीत हतबल होती, कारण तीही त्याच घरातील सून होती. हुंड्यासाठी केलेल्या हत्येचं दुर्दैवी आणि अमानुष प्रकरण काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ग्रेटर नोएडातल्या सिरसा गावात निक्की आणि तिची बहीण कंचन यांचं सासर होतं. 21 ऑगस्टची ती दुपार. कंचनला आदल्या रात्री तिच्या नवऱ्याकडून बेदम मारहाण झाल्यामुळे तिची शारीरिक अवस्था कमजोर झाली होती. त्यामुळे ती दुसऱ्या मजल्यावरील तिच्या खोलीत विश्रांती घेत होती. तिला उठायलाही जमत नव्हतं. त्यामुळे त्या दिवशी घरातील सर्व कामं तिची सख्खी बहीण निक्की करत होती. त्या दोघी एकमेकींच्या सख्ख्या जावा सुद्धा होत्या, कारण दोघांचं सख्ख्या भावंडांशी लग्न झालं होतं. त्याबद्दल पुढे जाणून घेऊया. आता 21 ऑगस्टची ती दुपार. निक्की घरातलं सर्व काम आवरून दुपारच्या सुमारास कंचनला भेटायला तिच्या रूममध्ये गेली. कंचन अजूनही पडूनच होती. ते बघून निक्की बाहेर आली आणि काही क्षणातच मदतीसाठी तिच्या किंचाळण्याचा आवाज आला. या आवाजाने कंचन उठली. अंगात शक्ती नसतानाही ती खोलीतून बाहेर धावली. तिने पाहिलं तिचा दीर विपिन भाटी आणि सासू निक्कीला केस ओढून अमानुषपणे मारहाण करत होते. विपिनच्या पोटावर आणि पाठीवर रक्ताचे डाग होते. ते तिला खेचत होते. कंचनने अंगात शक्ती नसतानाही तिच्या बहिणीला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तिलाही धक्कामुक्की करण्यात आली. पुराव्यासाठी तिने मोबाईल काढला आणि हे सगळं रेकॉर्ड केलं. पुढे निक्कीच्या शरीरावर पेट्रोल ओतून तिला जाळण्यात आलं. ती मदतीसाठी किंचाळत होती. दुर्दैवाने हे सर्व तिच्या 7 वर्षाच्या मुलासमोर घडत होतं. तिने स्वतःचं शरीर जळताना पायऱ्या उतरल्या. जळालेल्या अवस्थेत ती खाली बसली. तिच्या बहिणीने शेजाऱ्यांकडून मदत मागितली. तिच्यावर पाणी टाकलं. त्यांच्या मदतीने निक्कीला जवळच्या फोर्टिस रुग्णालयात नेलं. तिथे डॉक्टरांनी ताबडतोब सफदरजंग रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला, पण वाटेतच निक्कीचा जीव गेला. तिचं शरीर 90% भाजलं होतं. हे सगळं इतकं भयानक होतं की संपूर्ण परिसर हादरला. नंतर कंचनने पोलिसात तक्रार दाखल केली. नोव्हेंबर 2016 साली निक्की आणि तिची मोठी बहीण कंचन या दोघींचं लग्न ग्रेटर नोएडाच्या सिरसा गावातल्या भावंडांसोबत विपिन भाटी आणि रोहित भाटी यांच्याशी झालं. निक्कीचे वडील जे प्रॉपर्टी डीलर आहेत, त्यांनी लग्नासाठी जमीन विकून 80 लाखांपेक्षा जास्त खर्च केला. लग्नात त्यांनी भाटी परिवाराला स्कॉर्पिओ कार, बुलेट बाईक, दागिने आणि 35 ते 36 लाख रुपये रोख दिले होते. लग्न मोठं धूमधडाक्यात पार पडलं होतं. पण लग्नानंतर काही महिन्यातच सासरच्या मंडळींनी आणखी पैशांची मागणी सुरू केली. विपिन, रोहित, सासू दया आणि सासरा सतवीर हे सगळे निक्की आणि कंचनला त्रास देऊ लागले. निक्कीच्या कुटुंबियांनी सांगितलं की लग्नात इतकं सगळं दिलं तरी ते समाधानी नव्हते. निक्की आणि कंचन यांनी 12वीपर्यंत शिक्षण घेतलं होतं आणि नंतर ब्युटिशियनचा कोर्स केला होता.
2 वर्षांपूर्वीच त्यांनी ग्रेटर नोएडात कंचन मेकओव्हर नावाचं ब्युटी पार्लर सुरू केलं. त्यांच्या वडिलांनी त्यात 1.5 लाख रुपये गुंतवले आणि पार्लर चांगलं चालू लागलं. महिन्याला 1 लाखापर्यंत कमाई होत होती. त्यांचं इंस्टाग्राम अकाउंटही होतं, जिथे त्या ब्रायडल मेकअपच्या रील्स टाकायच्या. पण सुनांचं हे यश सासरच्या मंडळींना पटलं नाही. विपिन आणि त्याच्या कुटुंबाने पार्लरची कमाई आपल्या ताब्यात देण्याची मागणी केली. सुनांना सांगण्यात आलं की सगळे पैसे सासूकडे द्यायचे आणि पार्लरचं सामान विकत घ्यायला पैसे तुमच्या वडिलांकडून आणायचे. या गोष्टींमुळे रोज भांडणं होत होती. निक्कीला मारहाणही होत असे. तिचा छोटा भाऊ अतुल याने सांगितलं की त्यांना याबद्दल माहिती होतं. फेब्रुवारी महिन्यात निक्की आणि कंचन यांनी तक्रार केली तेव्हा वडिलांनी त्यांना 2 महिन्यांसाठी घरी आणलं. त्यांच्या समाजातल्या पंचायतीत बैठक झाली. त्यांच्या सासरच्यांनी सर्वांसमोर त्यांची माफी मागितली आणि पुन्हा त्रास न देण्याचं वचन दिलं. समाजाच्या दबावामुळे निक्की आणि कंचन परत सासरी गेल्या. पण ही शांतता फार काळ टिकली नाही. नुकतंच निक्कीच्या वडिलांनी बिझनेससाठी मर्सिडीज कार घेतली. हे कळताच विपिनने ती कार आणि आणखी 60 लाख रुपयांची मागणी केली. काही ठिकाणी ऑडी कारची मागणी केल्याचंही सांगितलं जात आहे. या मागण्या पूर्ण न झाल्याने तणाव वाढला. अखेर 21 ऑगस्टला सिरसा गावातल्या घरी विपिनने निक्कीशी भांडण केलं. तिला बेदम मारहाण केली आणि सासू दयाने पेट्रोल विपिनच्या हातात दिलं. विपिनने ते निक्कीवर ओतलं आणि लायटरने तिला आग लावली. हे सगळं त्यांच्या 7 वर्षांच्या मुलासमोर घडलं. मुलाने सांगितलं, बाबाने आईवर पेट्रोल ओतलं आणि आग लावली. त्याच दिवशी कंचनच्या तक्रारीनुसार निक्कीचा नवरा विपिन, सासू सासरे आणि दीर रोहित या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. विपिनला त्याच दिवशी अटक झाली. रविवारी जेव्हा पोलीस त्याला गावात पुरावे शोधण्यासाठी घेऊन जात होते तेव्हा त्याने सब इन्स्पेक्टरची पिस्तूल हिसकावून पळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वॉर्निंग देऊन त्याला गोळी मारली, जी त्याच्या पायात लागली. आता तो हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. त्याला या घटनेचा कोणताही पश्चाताप नाहीये हे त्याच्या बोलण्यावरून कळतंय. सासू दयालाही रविवारी अटक झाली. तर सतवीर भाटी आणि रोहित भाटी यांना आज दुपारी 12च्या सुमारास सिरसा टोल चौराहाजवळून अटक करण्यात आली. निक्कीच्या कुटुंबियांनी सांगितलं की सासरच्या मंडळींनी या दोन्ही बहिणींना वर्षानुवर्ष त्रास दिला. पंचायतीत अनेकदा समझोता झाला, पण ते मागण्या थांबवत नव्हते. निक्कीच्या वडिलांनी मागणी केली आहे की या सर्वांचा एन्काउंटर झाला पाहिजे. जे त्यांनी माझ्या मुलीसोबत केलं ते त्यांच्यासोबत झालं पाहिजे. त्यांच्या घरावर बुलडोजर चालवला गेला पाहिजे. बहीण कंचनने इंस्टाग्रामवर जस्टिस फॉर निक्की कॅम्पेन सुरू केलंय. महाराष्ट्रात नुकतंच हुंडाबळीच्या प्रकरणावरून वैष्णवी हगवणे हिची हत्या झाली होती. आता पुन्हा हुंड्यामुळेच आणखी एका लेकीचा जीव गेलाय. या प्रकरणामुळे संपूर्ण देशाला धक्का बसलाय. या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.